youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
2019 पासून तर आज 2025 पर्यंत आज 7 वर्ष झालेले आहेत गौऱ्या गणपतीला. आणि गौऱ्या गणपती हा सार्वजनिक जगदीश पुंडलिक पाटील यांच्या घरामध्ये साजरा होत आहे आणि साजरा होत असताना आनंदाचा वातावरण, आनंदाचा क्षण हा प्रत्येक जणाला वाटत असतो, म्हणून हा गौऱ्या गणपती आज घरामध्ये आणलेला आहे. संकल्प असं होतं की घरामध्ये काही आजारपण असायचे कौटुंबिक, म्हणून ते दूर व्हावे, म्हणजे जसे संकट आल्यानंतर देव घरात आल्यानंतर ते दूर होतात, म्हणून हा संकल्प जगदीश पाटील याचा होता. आज विराजमान झाल्यानंतर श्री महागणपती नमा घरामध्ये विराजमान झाल्यानंतर त्याची पूजा अर्चा ही सगळी होत असतो. पूजा अर्चा झाल्यानंतर गणपतीची आरती ही होतो, नंतर संध्याकाळी आरती होतो आणि त्या आरतीमध्ये सगळ्यांचा आनंद वातावरण निर्माण होत असतो. भाविक जसं आमंत्रण असतो, ज्याला जसं समजतो तसे ते येत असतात. भाविकांनी जर चांगल्या मनाने त्याची भक्ती केली, चांगल्या मनाने त्याची पूजा अर्चा जर केली तर देव हा देवच असतो, माणूस हा माणूसच असतो. माणसाच्या ज्या काय अपेक्षा असतात त्या अपेक्षा देव पुरवत असतो, पण त्याची श्रद्धा, त्याचा विश्वास त्या देवावर असायला हवा.
आज या ठिकाणी गौऱ्या गणपतीचं आगमन होऊन त्याची अद्ययावत पूजन झालेलं आहे. हा गौऱ्या गणपती आणण्यापाठीमागचे अनेक हेतू आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कुटुंबात श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, पण याच्या अगोदर लोक आजारी वगैरे कुटुंबातली कोण पडली, कोणतरी आजी आई आमची नवस बोलायची, बाबा हा जर बरा झाला की मग आम्ही तुला 4 दिवस आणू, 5 दिवस आणू, त्या पद्धतीने आजपर्यंत चालू केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, जसं लोकमान्य टिळकांनी गाव एकत्र येण्यासाठी जे गणपती बसवला, त्याच पद्धतीने आमचा कुटुंब फार मोठा आहे. हा कुटुंब एकत्र येण्यासाठी हा गौरा गणपती बसवला, तर कारण आमच्या बहिणी आत्या मंडळी, प्रत्येकाकडे गणपती असतं. त्यांना माहेरी यायला संधी मिळत नसते. त्यांची आतुरता असते की आपण माहेरी जावं म्हणून, पण यायला मिळत नसते. या हेतूने तरी सगळं आमचा कुटुंब इथे येतो. मिनिमम आमच्या कुटुंबातली 175 मंडळी होते. प्लस दररोजचं अद्ययावत लोक जेवण्यासाठी वगैरे आमच्याकडं 250 लोक कंपल्सरी पर डे असतात, 250 ते 300 लोक अशा पद्धतीने. आणि कार्यक्रम सकाळी आरतीचा असतं, गणपतीची आरती, नंतर मग संध्याकाळी आरती, संध्याकाळी भजनं वगैरे असतात. अशा पद्धतीने कार्यक्रम आमचा केला जातो.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.